संत तुकाराम महाराज पालखी आज बारामती येथे मोठ्या भक्तिभावात आणि उत्साहात मुक्कामासाठी दाखल झाली. टाळ, मृदुंग, अभंग, हरिपाठाच्या गजरात संपूर्ण बारामती शहर भक्तिमय झाले. हजारो वारकऱ्यांनी या मुक्कामाच्या ठिकाणी हजेरी लावली. यावेळी विशेष उल्लेखनीय बाब म्हणजे मुढाळी गावातील तरुणांनी व बारामती तालुका नाभिक महामंडळाकडून वारकऱ्यांसाठी मोफत कटिंग व दाढी सेवा देण्यात आली. यावेळी नाभिक समाजाचे सूरज जाधव, शेखर जाधव, अमोल जगताप, कृष्णदीप कर्वे, मनोज खराडे, सागर राऊत, मनोज जाधव, यश गायकवाड, ऋषिकेश काशीद, गणेश गायकवाड, प्रशांत सूर्यवंशी यांनी आयोजन केले होते.
हा? नको बाई. परत माग नको मग. माऊली, रामकृष्ण हरी. आमची सेवा चांगली आहे का? कसं वाटलं करून?
आनंद वाटला.
आनंद झाला का? परत या, पुढच्या वर्षी इथंच या. रामकृष्ण हरी. या या.